आला रे आला, मराठी माणूस आला.
तर हा मोर्चा हा संदेश देण्याचा प्रयत्न करतोय. मराठी महाराष्ट्र हा एकभाषिक राज्य असताना या महाराष्ट्रामध्ये इतर भाषा का लादण्याचा प्रयत्न केला जातोय? दोन टक्क्याच्या मतांसाठी महाराष्ट्रातील राज्य सत्ता सातत्याने मराठी भाषेचा अपमान करते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे मराठी एकीकरण समिती आणि तमाम महाराष्ट्रातील बांधवाच्या माध्यमातून आम्ही या शहराला आणि या महाराष्ट्राला संदेश देण्याचा प्रयत्न करतोय. हर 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 हर. अरे मीरा भाईंदर आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचा.
मीरा भाईंदर आमच्या हक्काचं, अरे मीरा भाईंदर आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचा. नाही कुणाच्या बापाचा.
हर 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, आई जिजाऊ मातेचा, आई जिजाऊ मातेचा, मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा, मराठी सन्मानाचा, मराठी सन्मानाचा.
महादेव, महादेव.
महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. हर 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 हर. अरे मीरा भाईंदर शहर आमच्या हक्काचं, मीरा भाईंदर शहर आमच्या हक्काचं, अरे हा महाराष्ट्र आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा. नाही कुणाच्या बापाचा. नाही कुणाच्या बापाचा.
हा महाराष्ट्र आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
हर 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 हर.
महादेव, महादेव,
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आई जिजाऊ मातेचा, आई जिजाऊ मातेचा. अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराष्ट्र आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
महाराष्ट्र आमच्या हक्काचं, महाराष्ट्र आमच्या हक्काचं, अरे हर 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 महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा बोललीच पाहिजे,
नाही कुणाच्या बापाचा. नाही कुणाच्या बापाचा. महादेव, महादेव. बोललीच पाहिजे, बोललीच पाहिजे.
महाराष्ट्र एक राज्य भाषिक, एक एक भाषिक मराठी भाषेचा उदो उदो झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हर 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 हर.
महादेव, महादेव,
मराठी माणसाच्या विरोधामध्ये मोर्चा काढणाऱ्यांवरती ताबडतोब गुन्हे नोंद झालेच पाहिजे,
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
मराठी माणसाच्या विरोधात कुरघोडी करणाऱ्या सत्तेविरोधात गुन्हे नोंद झालेच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अरे हर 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 हर. मराठी माणसाचा, अरे मराठी माणसाचा, अरे मीरा भाईंदर आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
मीरा भाईंदर आमच्या हक्काचं, अरे हर हर अरे हर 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा, आई जिजाऊ मातेचा, आई जिजाऊ मातेचा, जिजाऊ मातेचा, जिजाऊ मातेचा, मराठी भाषेचा मराठी भाषेचा तुमचं आमचं नातं काय?
नाही कुणाच्या बापाचं. महादेव, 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 महादेव. विजय असो, विजय असो. जय जिजाऊ जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
या देशाला दाखवून द्या तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
तुमचा आवाज सत्तेत असणाऱ्या सत्तेत असणाऱ्या ज्या नेत्या मंडळापर्यंत पोहोचलं पाहिजे. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
अरे दिल्लीच्या तख्त राखतो
महाराष्ट्र माझा.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
महाराष्ट्रात मराठी भाषा
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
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 तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
सत्तेत बसणाऱ्या माजोरड्यानं कळू द्या तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
हा आवाज दिल्लीपर्यंत जाऊ द्या तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
महाराष्ट्रात मराठी भाषा
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
अरे महाराष्ट्रात मराठी भाषा महाराष्ट्रात मराठी भाषा
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
महाराष्ट्रात मराठी भाषा
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो, विजय असो.